दोन्ही शिवसेना जोडायची वेळ आलेली आहे. शिवसेना मंत्री Sanjay Sirsat यांनी हे मोठं विधान केलंय. संधी मिळाल्यास दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करू, शिवसेना फुटू नये असं आमचं मत होतं असं देखील Sanjay Sirsat म्हणालेत. मात्र दोन्ही नेते एकत्र येतील असं वाटत नाही असं देखील त्यानंतर त्यांनी म्हटलंय. दरम्यान भाजप शिंदेंना दूर करत असल्याच्या भीतीतून शिरसाटांनी गुगली टाकली असावी असा टोला Chandrakant Khaireंनी लगावलाय.
हे बघा, दोन्ही नेत्यांच्या भूमिका जोडणं, ते मॅच होणं, दोन्ही एकमेकाला हात पुढे करणं ही प्रक्रियेचा भाग आहे. जर अशी प्रक्रिया घडली तर निश्चित त्याच्यामध्ये आमचा सहभाग असणार आहे आणि तो प्रयत्न आम्ही करू. परंतु हे नेते एकत्र येणं मला वाटतं आताच्या घडीला शक्य होणार नाही.
दोन्ही नेते एकत्र किंवा दोन्ही आपण सेना एकत्र करण्याचा जो प्रयत्न ते करतायत, मग आधी का नाही केला? सुरुवातीला त्यांनी केलं पाहिजे होता, सुरुवातीला फुटायलाच नाही पाहिजे होता. आता ते एकनाथ शिंदे साहेबांना थोडंसं बाजूला करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत असेल तर यांना असं वाटतं की आता आपण जुनी ओरिजिनल शिवसेना आणि आपली शिवसेना एकत्र झाली पाहिजे असं बऱ्याच कार्यकर्त्यांचं, आमदारांचं म्हणणं असेल तर एखाद्या वेळेस हे म्हणून त्यांनी ही गुगली टाकली असेल.